तुम्ही झोपताना अनेक विचार तुमच्या मनामध्ये चालू असतात. सकाळी उठल्यावर थकवा जाणवतो, अंग जड झाल्यासारखं वाटतंय, मन लागत नाही, आळशीपणा वाटतो.
ओव्हर
थिंकिंग ही एक सवय नाही, ही आपल्या मेंदूला एक आजार होण्याची शक्यता आहे.
ओव्हरथिंक
थिंकिंग म्हणजे आपल्या मनाला असं वाटतं की आपण विचार करतो म्हटल्यावर आपण खूप हुशार आहोत, पण हा सगळ्यात मोठा भ्रम आहे.
आहे.
overthinking म्हणजे भूतकाळातला अतिविचार, त्यानंतर भविष्यातील अतिचिंता करणं किंवा कामाचा जास्त ताण घेणं, या गोष्टी म्हणजे overthinking. उपयोगात नसलेले विचार येणं म्हणजे overthinking आणि एकाच विषयावर, एकाच विचारावर हजार वेळा विचार करणं म्हणजे overthinking. शरीराला सवय लागते, आपल्या मेंदूला सवय लागते आणि लूप तयार होतो. आपण त्या लूपमधनं बाहेर पडणं आपल्याला खूप अवघड जातं. यावेळी मेंदूमध्ये stress हार्मोन वाढते, डोपामाइन रिलीज होतो. कारण की मेंदू थकला की आपण छोटे छोटे निर्णय घ्यायला घाबरू लागतो. आपल्याला समाजाची भीती वाटायला लागते, आपल्या स्वतःमध्ये कॉन्फिडन्स राहत नाही, कोणतंही काम करण्याची इच्छा होत नाही, मन सतत विचारात गोंधळलेलं असतं, काम करण्याची इच्छा होत नाही, काहीच करावंसं वाटत नाही, कशातही मन लागत नाही, चिडचिडपणा वाढते. कारण अतिविचार केल्यामुळं, ओव्हरथिंकिंगमुळं आपल्याला अतिताण येणं, नैराश्य येणं, चिंता वाटणं ही साहजिक गोष्ट आहे. झोप न येणं, आळशीपणा येणं, जेवण न जाणं या गोष्टी आपल्याला घडू लागतात.
जेवण.
कारण मेंदूला सतत विचार करण्याची सवय लागलेली असती, overthinking करण्याची सवय लागली असती. त्यामुळे आपल्याला आपल्या कामामध्ये किंवा जे काही आपण ठरवलेलं आहे ते त्या गोष्टी आपल्यासोबत होत नाही. कारण मनाला ताण आला की शरीराला सुद्धा ताण येतो, मग शरीराला सुद्धा त्रास व्हायला सुरुवात होते. जसं अंग दुखणं, खांदे दुखणं, मान दुखणं, डोके दुखणं, त्यानंतर शरीर थकल्यासारखं वाटणं, शरीर जड वाटणं, पोटाचे आजार होणं, या गोष्टी आपल्यासोबत घडू लागतात. तर पहिला उपाय आहे की आपण आपले जे विचार आहे ते विचार मनामध्ये साठवून ठेवू नका. ते विचार आपण मोकळ्या मनाने त्याचा स्वीकार करा. जे काही शक्य होईल ते विचार लिहून काढा. ते विचार आपल्या मनामध्ये साठवू नका, ते कोणाला तरी सांगा अथवा बिनकामाचे विचार जे की आपण काही करू शकणार नाही ते विचार सोडून द्या, यानं आपला ताण कमी होईल. दुसरा उपाय असा आहे की भविष्याची किंवा भूतकाळाची चिंता करणं किंवा विचार करणं सोडून द्या. आताचा विचार करा, प्रेझेंटमध्ये आपण काय करू शकतो, आपण आनंदी कसं राहू शकतो याचा विचार करा. आपल्याला अतिविचार येत असेल तर ते विचार कागदावर लिहून काढा.
overthinking येण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे एकटं राहणे किंवा एकटं निवांत बसणे. यामुळं सुद्धा आपले विचार सतत चालू राहतात. त्यामुळे रोज सकाळी स्ट्रेचिंग चालू करा, योगासन चालू करा, रोज फिरणं चालू करा. जास्त विचार आला की त्या विचाराला दिशा देण्याचं काम आपला मेंदू करत असतो, पण अतिविचार केल्यामुळं ती दिशासुद्धा भेटत नाही. त्यामुळं विचार येत असेल तर त्याला दिशा देण्याचं काम करा. धन्यवाद.